सकारात्मकता आणि आशा. सकाळ ही नवीन सुरुवात आहे. जुन्या चुका विसरून नवीन आशा स्वीकारा. 2. आनंद हा बाहेरून शोधायचा नसतो, तो आतमध्ये असतो. 3. सकारात्मक विचार करा, कारण तुमचे विचारच तुमचे भविष्य घडवतात. 4. आजचा दिवस सुंदर आहे. प्रत्येक क्षणाचा कृतज्ञतेने स्वीकार करा. 5. अशक्य काहीच नसते, फक्त प्रयत्न करण्याची इच्छा आणि हिंमत असावी लागते. 2. आत्मविकास आणि मेहनत. 6. स्वप्न बघणे सोपे आहे, पण त्यांना पूर्ण करण्यासाठी मेहनत करावी लागते. 7. शिक्षण हे सर्वात मोठे शस्त्र आहे जे जगाला बदलू शकते. 8. चुका करणे वाईट नाही, पण त्यातून शिकणे महत्त्वाचे आहे. 9. वेळ ही सर्वात मौल्यवान गोष्ट आहे, तिचा सदुपयोग करा. 10. स्वतःची तुलना इतरांशी करू नका, तुम्ही अद्वितीय आहात. 3. नातेसंबंध आणि प्रेम. 11. प्रेम आणि काळजी हे जीवनातील सर्वात मोठे धन आहे. 12. क्षमा करा आणि विसरा, यामुळे मन शांत राहते. 13. नाती जपायला खूप प्रयत्न लागतात, त्यांना प्रेमाने जपा. 14. विश्वास हा कोणत्याही नात्याचा पाया असतो. तुमच्या बोलण्यात माधुर्य आणि सत्य ठेवा. 4. धैर्य आणि आत्मविश्वास. 16. संकटांना घाबरू नका, ते तुमच्या शक्तीची ओळख करून देतात. 17. अपयश म्हणजे शेवट नाही, ती एका नवीन यशाची पहिली पायरी आहे. 18. आत्मविश्वास असेल तर तुम्ही जगातील कोणत्याही शिखरावर पोहोचू शकता. 19. भीतीवर विजय मिळवणे हेच खरे शौर्य आहे. 20. इतरांना प्रभावित करण्याऐवजी स्वतःच्या कर्तृत्वावर लक्ष केंद्रित करा. 5. साधेपणा आणि समाधान. 21. साधेपणात खरी सुंदरता दडलेली आहे. 22. जे तुमच्याकडे आहे त्यात समाधानी राहा. 23. गरज कमी ठेवा, जीवन आनंदी होईल. 24. मनाची शांती ही जगातली सर्वात मोठी संपत्ती आहे. 25. अपेक्षा कमी केल्याने दुःख कमी होते. 6. कर्तव्य आणि जबाबदारी. 26. आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडा, फळाची चिंता करू नका. 27. स्वतःच्या कामाबद्दल नेहमी जबाबदार राहा. 28. मदत करण्यासाठी नेहमी तत्पर राहा, पण अहंकार बाळगू नका. 29. प्रत्येक गोष्ट वेळेवर आणि नियोजनबद्ध करा. 30. बोलण्यापेक्षा तुमचे काम अधिक बोलले पाहिजे.
7. आरोग्य आणि मन. 31. शरीर हे तुमचे मंदिर आहे, त्याची काळजी घ्या. 32. योग आणि ध्यान मनाला शांती देतात. 33. आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे. 34. तणाव कमी करा आणि वर्तमानात जगायला शिका. 35. शांत मनाने घेतलेले निर्णय नेहमी योग्य असतात. 8. निसर्गाचे महत्त्व. 36. निसर्ग हाच खरा गुरु आहे, त्याच्याकडून शिकत रहा. 37. झाडे लावा आणि पर्यावरणाचं संरक्षण करा. 38. पाणी वाचवा, पाणी हेच जीवन आहे. 39. शुद्ध हवा आणि शांत वातावरण आरोग्यासाठी आवश्यक आहे. 40. सूर्यप्रकाश आणि ताजी हवा जीवनातील सकारात्मकता वाढवतात. 9. चांगुलपणा आणि नैतिकता. 41. माणुसकी हा सर्वात मोठा धर्म आहे. 42. खोटे बोलण्यापेक्षा सत्य बोलणे नेहमीच श्रेष्ठ असते. 43. कोणाचेही मन दुखावू नका, कोणाला तरी आनंद द्या. 44. गरिबांना आणि गरजू लोकांना मदत करा. 45. तुमचे चारित्र्य हे तुमच्या संपत्तीपेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. 10. जीवनाचा अर्थ. 46. जीवन हे एक प्रवास आहे, त्याचा आनंद घ्या. 47. प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात काहीतरी महत्त्वपूर्ण आहे. 48. जेव्हा तुम्ही इतरांना देता तेव्हा तुम्हाला अधिक मिळते. 49. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. 50. शेवटी तुमचे कर्म ओळख, आयडेंटिटी बनवतात. हे सुविचार तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि योग्य दिशा देतील अशी आशा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.